धन धन ना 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 कृष्ण करत थै कृष्ण करत थै कृष्ण करत थै धन धन ना धन धन ना कृष्ण करत थै कृष्ण करत थै कृष्ण करत कृष्ण करत थै कृष्ण करत थै कृष्ण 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 करत थै कृष्ण करत थै कृष्ण करत भगवान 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 इफेक्ट कमी करा, इको जास्त झालाय, थोडा नॉर्मल द्या.
टाळ्या वाजवा महाराज.
धन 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 ना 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 धन ना ताव थुंग तक तक थुंग तक तक थुंग तक तक थै थो थै ता त थै र त थै र त त त थै त त थै त ताव थुंग तक तक थुंग तक तक थुंग तक थो थै ता थै थै त त थै त त थै त त। भगवंताच्या नृत्याचा प्रत्यय आणणारे हे बोल आहेत. त्याच्यामध्ये भगवंताच्या नावाचा सुद्धा उल्लेख आहे. कूद पडे जमुना में जब पकडने आए नाग शेष बने गिरधर गोपाला गिरधर गोपाला गिरधर गोपाला. धन हे शब्द तबल्यात वाजवण्याचा प्रयत्न आहे.
जय हो.
धन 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 कूद पडे जमुना में जब पकडने आए नाग शेष बने गिरधर गोपाला गिरधर गोपाला गिरधर गोपाला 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 गोपाला. ना धन धन. भगवंत कालियाच्या फणांवर पोहोचताय, परंतु त्याच्या अगोदर भगवंताचा जो संवाद झालेला आहे कालियाबरोबर, तो थोडासा तबल्याच्या बोलांच्या मार्फत तबल्याच्या बोलातनं काय भाव प्रगट होतात ते दाखवण्याचा प्रयत्न आहे छोटासा. ज्यावेळेस भगवंत उडी घेतात कालिया डोहामध्ये आणि कालियाचं कालिया भगवंताला पाहतो तेव्हा करतो का इकडे कुठे आहे भगवंत विचारला. कालिया विचारतोय भगवंताला, करतो का इकडे कुठे, चला. मग भगवंत धकी करता तुला माहित नाही का मी कोण आहे, करता चल हा. आणि मग त्यांचं थोडस ज्याला आपण म्हणतो संवाद, आणि संवादाकडनं हळूहळू विवादाकडे विषय जायला लागतो. आणि मग भगवंत थोडा क्रोधायमान होतात आणि क्रोधायमान होऊन मग काय बोलतात, तुला सांगितलं ना एकदा मी इथून जा, निघून जा, निघून जा, निघून जा, निघून जा, निघून जा. मग कालिया उत्तर देतोय भगवंताला, मी काय असं केलंय म्हणून तुम्हाला हकलतोस, नको राहू म्हणतोस, घे नडान धत्ता, नको राहू इथे नडान धत्ता, घे मी जाणार नाही, चल जा. ना धन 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 भगवंताच्या लक्षात येतं की अरे, लातों के भूत बातों से नहीं मानते, याला जरा थोडा झटका दाखवावाच लागेल. आणि मग भगवंत त्याच्याशी युद्ध करतात आणि युद्धाचा प्रत्यय आणणारे बोल भगवंत त्याला कशा प्रकारे त्याचे मणके ढिल्ले करतात. मणके ढिल्ले करणं हा शब्दप्रयोग आहे भागवत भागवतामध्ये. भगवंत त्याचे मणके ढिल्ले करतात, त्याला मुष्टी प्रहार करतात त्याच्यावर. तर मुष्टी प्रहार तकथुंग तकथुंगा तकथो दिलांग दिलांग थो दिवंग तकथो दिवंग तकथो दिवंग तक दिलांग दिलांग दिलांग. कालिया मागे मागे सरकतोय, त्याचा तोल जातो, त्याला सहन होत नाहीये. दिलांग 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 नक आणि त्याचा तोल जाऊन तो खाली पडतोय. नक तक थई तकथो दिवंग तकथो दिवंग तकथो दिवंग तक दिलांग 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 नक थई थो दिवंग तकथो दिवंग तकथो दिवंग तक दिलांग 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 नक थई तक दिन्ना दिन्ना. दिन्ना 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 कालियावर जोरदार आघात होत आहे. दिन्ना दिन्ना धडधडीकडे धडधडीकडे थान थान था तिरकडे धडधडीकडे थान थान था तिरकडे धडधडीकडे थान थान. अशा प्रकारे युद्ध पेटलंय आणि मणके ढिलवलं. मणक्यांचा जो आवाज आहे आणि अशा प्रकारे कालिया जर्जर झाल्यावर आणि मग भगवंत फणांवर पोहोचतायत आणि भगवंत नृत्य करतायत. भगवंत धदिना धिना धदिना धदिना प्रेमाने विचारतात, आता कसं वाटतंय? छान वाटतंय ना? छान वाटतंय ना? कालियाला हळूच विचारतायत. तो भाव बनना ये ज्यादा जरूरी है. किसी भी बात में उसको बात बनना बोलता है, तो भाव आना चाहिए.
तक धना तक दा धन दा तक धा धना दा लई डिंग्या मारत होता ना तक दा धन धा तक धा धना दा तिरकट दा तिरकट दा धना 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 धा तिरकट दा तिरकट दा धना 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 धा तिरकट दा तिरकट दा धना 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 तक धना तक धा दिन धा तक धा धिना धा तक धा धिना धा तक धा धिना धा तक धिना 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 धा धिना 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 धा धिना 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 धिन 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 धिन। याच लीलेवर संत सूरदासजींचा एक छंद आहे, तो प्रस्तुत करण्याचा प्रयत्न आहे. मुरली मनोहर बाज मुरारी सारे सारे रे रे गम गम पदम से घुंघर झनकार झन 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 हाथ से हथेली बाजे तक तक टक तक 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 प्रकट प्रकट नुपुर नुपुर धुन लचक मचक करे कदमों को छैया तुलसीदास संगीत रचित कर बाज तबल तब नाच कन्हैया थे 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 ताधा बाज तबल तब नाच कन्हैया थे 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 ताधा बाज तबल तब नाच कन्हैया थे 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 ता थे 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 ता थे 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 मुरली मनोहर बाज मुरारी सारे सारे रे रे गम गम हथेली बाजे तक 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 प्रकट प्रकट नुपुर नुपुर धुन कदम को छैया तुलसीदास संगीत रचित बाज तबल तब नाच कन्हैया थे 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 ताधा ओम बाज तबल तब नाच कन्हैया थे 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 ताधा बाज तबल तब नाच कन्हैया थे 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 ता थे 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 ता थे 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 थे। कालिया के फन पर नाचे कन्हैया, कालिया के फन पर नाचे कन्हैया,
कालिया के फन पर नाचे कन्हैया, कालिया के फन पर नाचे कन्हैया,
कालिया के फन पर नाचे कन्हैया, कालिया के फन पर नाचे कन्हैया,
कालिया के फन पर नाचे कन्हैया, कालिया के फन पर नाचे कन्हैया,
कालिया के फन पर नाचे कन्हैया,
कालिया के फन पर नाचे कन्हैया,
कालिया के फन पर नाचे कन्हैया, कालिया के फन पर नाचे कन्हैया,
कालिया के फन पर नाचे कन्हैया, कालिया के फन पर नाचे कन्हैया।
तिरगिड़ दाता तिरगिड़ दाता तिरगिड़ दाता थैया,
तिकड़ दाका तिकड़ दाका तिकड़ दाका थैया,
तिरगिड़ दाता तिरगिड़ दाता तिरगिड़ दाता थैया,
तिकड़ दाका तिकड़ दाका तिकड़ दाका थैया,
फन पर कन्हैया, कालिया के फन पर नाचे कन्हैया,
कालिया के फन पर नाचे कन्हैया, कालिया के फन पर नाचे कन्हैया,
कालिया के फन पर नाचे कन्हैया, कालिया के फन पर नाचे कन्हैया,
कालिया के फन।
पर नाचे कन्हैया, कालिया के फन पर नाचे कन्हैया.
थय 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 तथा थय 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 तथा थय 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 तथा थय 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 तथा थय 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 तथा थय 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 तथा थय थय थय.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार.